नमस्कार. सत्याने पंकजची अवस्था अशी काही करून ठेवलेली असते ज्यामुळे पंकजला भीक मागावी लागत असते. आता भीक मागत असताना पंकज याच्याकडे त्याच्याकडे भीक मागतच असतो आणि अशा पद्धतीने भीक मागता मागता तो एका मंदिराजवळ पोहोचलेला असतो. तिथे बऱ्याच भिकाऱ्यांची गर्दी असते. त्या भिकाऱ्यांच्याच लाईनमध्ये पंकज हा उभा राहिलेला असतो आणि अशातच आता एक एक करून प्रत्येक भिकारी पुढे जात असताना पंकजही तसाच पुढे जात असतो. प्रत्येकाकडे हात पुढे करून काहीतरी द्या असं म्हणत असतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपा ही स्वतःच्याच नवऱ्याला म्हणजे सुधाकरला म्हणत असते, काय हो, काय माहिती आहे की नाही तुम्हाला कुठे आहे आपला बबड्या? त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा तुझा बबड्या कुठे आहे हे माझ्यापेक्षा जास्त तुलाच ठाऊक असणार ना, तुझ्याच मागे मम्मा मम्मा करत असतो ना. त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्ही उगाचच टोमण्यात बोलू नका, मी तुम्हाला काय विचारलंय त्याचं उत्तर द्या. त्यावर सुधाकर म्हणत असतात, नाही माहिती मला, तुझं तू बघ. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपाला खूपच चीड आलेली असते. निरूपा लगेचच म्हणत असते, तुम्ही पण ना आता माझ्या एकदमच विरोधात जाऊन वागायला लागले आहात. लक्षात ठेवा, अशाने आपल्यातलं नातं खराब होतंय हे तुमच्या लक्षात येत नाहीये का? त्यावर सुधाकर म्हणत असतात, आधी तू स्वतः विचार कर, कशी वागतेस तू, तुला पंकजशिवाय इतर काही दिसतं का? त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्ही पण ना आता त्या गोष्टी उगाळत बसू नका, पंकजला शोधा, तो कालपासून घरात आलेला नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा निरूपाला म्हणत असते, बाईसाहेब काळजी करू नका, पंकज फार लांब गेलेला नाहीये, तर तो मार्केटमधल्या मंदिराच्या इथे आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय ग, हे तुला कसं कळलं? त्यावर मीरा म्हणत असते, कारण माझ्या बहिणीला तिकडच्या जवळच्या एका ठिकाणची फुलाची ऑर्डर आली होती, तर तिने पंकजला तिथे पाहिलंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अच्छा. त्यावर आता मीरा म्हणत असते, माझी बहीण म्हणत होती की पंकज तिथे भीक मागतोय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस, उगाचच काही बोलू नको, माझ्या पंकजला असं काही नावं ठेवायची नाही या. त्यावर मीरा म्हणत असते, जे काही पाहण्यात आलं आहे तेच मी तुम्हाला सांगितलंय. अशातच आता निरूपाने थेट त्या ठिकाणी धाव घेण्यासाठी घरातून पाय बाहेर काढलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता हा जो पंकज असतो तो भीक मागता मागता स्वतःच्याच बायकोसमोर येऊन ठेपलेला असतो. स्वतःची बायको देविका त्या मंदिरातच आलेली असते आणि पंकज तिच्याकडेच आता भीक मागत असतो. देविका स्वतःशी बोलत असते, हा तर माझ्या नवऱ्यासारखा आवाज आहे.
हा माझा नवरा तर नाही ना? म्हणून देविका आता थेट पंकजला पंकज असं जोरात म्हणते आणि पंकज तोंड वर करून थेट देविकाकडे पाहतो आणि अशातच आता देविकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. देविका म्हणत असते, काय रे, काय चाललंय काय तुझं? तुला भिकेचे डोहाळे कधीपासून लागले? काय करतोयस तू हे? चार चौघात माझी लाज काढायची ठरवलंयस का तू? त्यावर पंकज थरथरत असतो, तो घाबरलेला असतो आणि अशातच आता तो तिथून पळून जायचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला निरूपाच्या सुनेने म्हणजेच देविकाने पंकजचा हात घट्ट धरताच पंकज म्हणत असतो, सोड मला. त्यावेळेला देविका म्हणत असते, शहाणपणा करू नकोस, थांब इथेच, कुठे पळतोयस? त्यावर पंकज म्हणत असतो, नाही यायचं मला त्या घरात, त्या घरात मला काडीचीही किंमत नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, तुझी काडीचीही किंमत तुझ्याकडेच ठेव, पण आत्ताच्या आत्ता तुला घरात यावं लागणार आहे. आणि अशातच आता पंकजने तिथे जो काही तमाशा घातलेला असतो त्यानंतर मात्र देविका पंकजला खेचत सणसणीत दोन ते तीन सटासट सगळ्यांसमोर कानाखाली खेचते. पंकज चाट पडतो आणि अशातच आता देविकाला भान येतं की आपण तर चार चौघात पंकजला थोबडवत आहोत. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, काय बाकी राहिलंय आता मला सांग ना मला, तूही मला सगळ्यांसमोर थोबडवलास, आता तर माझी पार इज्जत गेली. त्यावर देविकाने पंकजचा हात घट्ट धरलेला असतो आणि देविका फरफटत शेवटी त्याला घरात घेऊन येते. आणि अशातच आता फरफटत आणलेल्या पंकजची अवस्था सुधाकर मीरा या दोघांनी पाहिल्यानंतर थेट आता सुधाकर म्हणत असतात, काय रे पंकज, होतास कुणीकडे तू आणि काय ही तुझी अवस्था, अशी भिकाऱ्यागत अवस्था कुणी केली तुझी? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पंकजला थेट काही बोलू न देता देविका म्हणत असते, बाबा खरं तर पंकजची ही अवस्था करण्यामागे एकच व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे सत्या. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, ए देविका, काय पण काय बोलतेस तू, स्वतःच्या नवऱ्याच्या चुकीचं खापर तू माझ्या नवऱ्यावर फोडतेस. त्यावर देविका म्हणत असते, मीरा तू तर काही बोलू नको, तुझ्याच नवऱ्यामुळे आज माझ्या नवऱ्याची ही अशी अवस्था झाली आहे. त्यावर मात्र आता पंकजची बाजू घेणाऱ्या देविकाला मीराने सणसणीत थोबडवलेलं असतं. अचानकपणे मीराचा हात आपल्या गालावर जोरदार पडला आहे हे आता देविकाला जाणवतं आणि देविका लगेचच तमाशा घालण्याच्या तयारीत असते. तेवढ्यात तिथे निरूपा येते. निरूपा म्हणत असते, काय चाललं हे सगळं आणि कुठे होता हा टोटक्या? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा अगं बबड्या, टोटक्या नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, का म्हणू तुला बबड्या, सांग ना बबड्या, मी तुला प्रेमाने म्हणायचे, मला न सांगता तू घराबाहेर पडतोस, दोन दोन दिवस तू घरात येत नाहीस, काय चाललंय काय तुझं? आणि अशातच आता पंकज निरूपाचे पाय धरतो आणि म्हणत असतो, मम्मा मम्मा मी फार बर्बाद झालोय, संपलोय मम्मा मी, आता मी परत उभारी कसा घेऊ? त्यावर निरूपा म्हणत असते, तुला रडायची गरज नाहीये, जोपर्यंत तुझी मम्मा ठीक आहे ना तुझ्यावर कोणत्याही प्रकारचं डोंगराचं पहाड कोसळू देणार नाही मी. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा ही झाली बोलायची गोष्ट, पण खरंच असं होऊ शकतं का? तेवढ्यात आपण पाहतोय निरूपा बोलणारच असते, होऊ शकतं, फक्त मी सांगेन तसं वाग. आणि तेवढ्यात मागून सत्याची एंट्री होते. सत्याला पाहून पंकज म्हणत असतो, मम्मा याच माणसाने माझी ही अवस्था करून ठेवली आहे. आता निरूपा सत्याला पाहते आणि बोलू लागते, काय रे, काय चाललंय काय तुझं? का माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावायला निघालायस तू? त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा बघ, विचार करून बोल, खरंच मी तुझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावतोय का त्याचं आयुष्य पूर्व पदावर आणण्यासाठी प्रयत्न करतोय? त्यावर निरूपा मात्र चाट पडलेली असते, तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता निरूपाला शेवटी पंकज म्हणत असतो, मम्मा तू त्याच्या बोलण्यात भुलू नकोस, हा बोलण्यात खूप माहीर आहे आणि एके दिवशी असाच हा आपल्या सगळ्यांना विकून खाईल. त्यावर आता सत्या म्हणत असतो, पंकज लंगड्या जरा गप्प बस, पायाची अवस्था बघ काय झाली आहे तुझी, एक पंच मारला ना तर पुन्हा पायावर उभं राहू शकणार नाहीस. त्यावर पंकज म्हणत असतो, बघ मम्मा बघ, तुझ्या समोर मला हा धमकी देतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपा सत्याला म्हणत असते, एकही शब्द तुला आता बोलायचा नाहीये, मी आहे ना त्याची मम्मा इथे, काय करायचं ते मी बघते. असं बोलून आता निरूपाने पंकजच्या समोरच एक वेगळा धंगाडा घालून ठेवलेला असतो. मीरा म्हणत असते, अहो नका ना त्या पंकजच्या नादी लागू, जाऊ दे ना, त्याचं त्याला जगू दे, कुठे चुकला मुकला तर तो स्वतः बघून घेईल, तेवढा तो आता मोठा झाला आहे. मला माहिती आहे तुम्ही काळजीपोटी हे सगळं करताय, पण शेवटी तुम्हाला त्या बाबतीत काय मिळतंय? अपमान, फक्त आणि फक्त अपमान ना. मग अशा प्रकारची काळजी घेऊन स्वतःचा अपमान करून घेणं यात कुठला आलाय शहाणपणा? हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपाला मध्येच बोलावंसं वाटतं आणि निरूपा म्हणत असते, वा ग वा मीरा वा, मानलं तुला, आज तर तू सगळं मुद्देसूद बोललीस, कुठे शिकलीस ग?
त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब असल्या गोष्टी शिकाव्या लागत नाहीत, तर आपल्याला त्याची हळूहळू सवय होते. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, गप्प बसा सगळ्यांनी, माझ्या नवऱ्याची अशी अवस्था करणाऱ्या त्या सत्याला कोणी काही पनिश करणार आहे की नाही? त्यावर लगेचच आता मीरा पुढे येते आणि म्हणत असते, फार वेळ झाला नाहीये, पाचच मिनिटं झाली आहेत, आठवतंय ना कसं थोबडवलंय मी तुला? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, गप्प बसा मीरा, उगाचच शहाणपणा करण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला काय वाटतं ग, तू मला एकदा मारलीस म्हणून मी काय पुढच्या वेळेला गप्प बसीन का? लक्षात ठेव, गप्प बसणार नाही मी. तुला तुझ्या अशा लायकीमध्ये अडकवून टाकेन ना, उभ्या आयुष्यात पुन्हा कधी तू माझ्या बाबतीत उलट सुलट विचार करण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाही. आणि अशातच आता थेट थोडा वेळ शांत राहून तिथून निघणाऱ्या त्या व्यक्तीला पंकज म्हणत असतो, हे बघ हे एक गोष्ट लक्षात ठेव, आपली ओळख काय आहे ना ते आधी बघायचं आणि त्याच पद्धतीने पुढचा जो काही तुमचा प्लॅन असेल तो बनवायचा. त्यावर लगेचच आता पंकजला कोणी या बाबतीत संपूर्णपणे काय सांगेल की नाही याचा विचार करत असताना सत्या पंकजच्या खांद्यावर हात ठेवत म्हणत असतो, काय मग कसला विचार करतोयस? त्यावर सत्या म्हणत असतो, मी कसला विचार करतोय ना त्याचा विचार तू नको करू, कारण परिस्थिती खूपच डेंजर आहे, कधीही पाण्याच्या बाबतीतला विचार नाही होऊ शकत. आणि अशातच आपण पाहतोय देविका आता पंकजला म्हणत असते, डार्लिंग मला असं वाटतंय ना आपण लवकरात लवकर या ठिकाणाहून दुसरं शिफ्ट झालं पाहिजे. हातात थोडाफार पैसा, चांगली जमीन आणि खूप दागदागिने असले ना तर आयुष्य सुखकर होतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा पंकजच्या बाजूला असणाऱ्या निरूपाला म्हणत असते, काय बाईसाहेब तुम्हाला काय वाटतंय, खरंच हे म्हणणे योग्य आहे का? त्यावर लगेचच आता ही जी सासू असते ती म्हणत असते, नाही अजिबात नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं ही चुकीचं आहे. समाजामध्ये राहून आपल्याला जर त्याच्या चार गोष्टी समजून घ्यायच्या नसतील तर एक गोष्ट समजून जा की आपलाही भूतकाळ आता चार लोकांसमोर पाहण्यासाठी आपण एनी टाईम ठेवलेला आहोत. अशातच आता मागचा पुढचा विचार न करता पंकजला सत्या म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, शेवटचं सांगतोय, जर या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह निर्माण करण्याचा प्रयत्न केलास ना तर त्याच वेळेला जिथं कुठं असेन तिथनं तुझ्या समोर हजर होईन.
तुझे सगळे दात तुझ्या घशात घालीन, मग राह कवळी घालून आयुष्यभर. समजतंय ना मी काय म्हणतोय? त्यावर मात्र आता पंकज स्वतःशी बोलत असतो, नको रे बाबा, मी तर स्वतःच खूप मोठी चूक केली आहे.
इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ विक्रांत स्वतःशी बोलत असतो, या गायकवाड फॅमिलीचं काय करू मी? हे सगळेच माझ्या विरोधात जर असं दंड थोटपून उभे राहिले तर येत्या काळामध्ये यांना योग्य ती जागा दाखवणं मला खूपच कठीण जाईल. आता मला माझ्या पद्धतीने पुढचा विचार करावा लागणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता पंकजला शेवटी हाताशी धरून सत्यावर वार करण्याचा विचार विक्रांतच्या मनात आलेला असतो. पण अजूनही विक्रांतला शंभर टक्के माहिती नाहीये की हा जो पंकज आहे हा कधीच कोणा एकाचा होऊ शकत नाही, कारण प्रत्येक वेळेला तो पार्टी बदलतच असतो. त्यांनी ठरवलेलंच आहे की मी माझ्या पद्धतीने जगणार, त्यासाठी मला रिक्षा करावी लागली तरी मी करणार. आणि असं म्हणत शेवटी तिथून आलेल्या एका व्यक्तीला आपण थेट संवादाद्वारे म्हणू शकतो, भाई असं करू नकोस, नाहीतर तुला तो विक्रांत आहे ना तो संपवून टाकेल. त्यावर विक्रांतने आता पंकजला थेट म्हटलेलं असतं, पैशाची काळजी करू नकोस, तू जॉब सोड, घरी बस, माझ्याकडनं महिन्याला लाटमध्ये पैसा घे. पंकजला तर हे खूप आवडलेलं असतं. पंकज म्हणत असतो, thank you so much. अशा प्रकारची तुम्ही जर मदत करणार असाल तर या तुमच्या विरोधात असलेल्या गायकवाड लोकांना मी सोडणार नाही. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, मी सोडतोय तुला याचा अर्थ हा नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी माझ्या आले लक्षात तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्ही काही काळजी करू नका. आणि अशातच आता पंकजने चार चौघात जे जसं करायला पाहिजे तसं नेऊन ठेवलेलं असतं. इकडे पंकजची बायकोला या सासूबाईंनी म्हणजेच पंकजच्या आईशीने चांगलंच कुदवलेलं असतं आणि तिला योग्य ती जागा मिळवून दिलेली असते. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की आता पंकजची अवस्था देविकाने जी काही केली आहे ती पाहण्यासारखी आहे. पण पंकजला येडं बनवून पेढं खाणाऱ्या या सत्याला मात्र अजूनही पंकजनेच येडं बनवलं आहे हे अजून कळालेलं नाहीये. बाकी तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.